नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज स्पेशल दिवस आहे बरं का, तो म्हणजे माझ्या बहिणीसाठी. आता बहिणीसाठी का आहे ते पण तुम्हाला सांगते. तर माझ्या बहिणीचे यूट्यूबचे सबस्क्रायबर दहा हजार पूर्ण झालेत बरं का. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होऊन वॉच टाईम पूर्ण झाला आहे, पण तिचं ते पिनचं प्रोसेस काही होईना झाले, तेवढ्या बाबतीत ती नाराज आहे बरं का. ती खूप म्हणते, म्हणजे असं सगळ्यांना सम भैयाला पण सांगितलं, भैयाने पण बघितलं बरं का सगळं, पण काय झालंय ते पिनची जी प्रोसेस आहे का नाही त्याचं ऑप्शनच येईना झालंय, काय झालंय समजत नाहीये. पण आनंदाची गोष्ट सबस्क्रायबर तर पूर्ण झाले ते, तर पार्टी तर बनताय का, बरोबर आहे का नाही? तिनं मला मोहोळपासून नादी लावलंय, भाऊजींनी पण लावलंय, मी भाऊजींना पण लय भांडणार आहे गेल्यानंतर ना, आणि तिला पण लय भांडणार आहे का तर मला कोंबडी खाऊ घातली नाही तिनं. <laughs> तिच्याकडे दो एक सोडून आता दोन दोन पार्टी आहेत बरं का, आणि नुसतंच फोनवर बोलतीन फोनवर भांडते, असं असते का सांगा बरं? अशी कुठं बहीण असते का ढोली कुठली? हे आपल्याला नाही पटत आहे. पण कसं आहे आता नवरा बायको चांगले व्हिडिओ बनवायला लागले, ती शेतात जाते, कुठं जांभळं खाते, कुठं बुरूच्या बागेला खत टाकते, ती पण लेकराला नेऊन आणखीन त्या आमच्या तनूला हाताला फोडा आले माहिती का, तरी सुद्धा लेकराला घेऊन जाते ती. शाळा शिकावं का कामाला नेते ती काय माहिती आता लेकराला माझ्या. आता गेल्यानंतर ना आता बघा कशी फायरिंग करते सगळ्यांचीच, कारण आता बड्डे पण आलाय जवळ तनूचा, तनूच्या बड्डेला जायचंय आणि भैया पण येणार आहे, आणि बड्डे आहे तिचा काहीतरी अठ्ठावीस तारखेला आहे. आम्ही अठ्ठावीस तारखेला मस्त तिचा बड्डे साजरा करणार आहे. त्याच्यानंतर ना खूप असे कार्यक्रम आहेत माझे की सगळे पार पाडायचे, दोन तीन दिवस नुसतं फिरण्यातच जाणार आहेत माझे. आणि आमचे घरी आमचे पोरी पण आले, ते त्यांचं पण चालू आहे इकडं राडा ते लग्नाचा, आता ते पण जाणार आहेत उद्या. पण काय परत करमत नाही हो, काय सांगावं. चार पाच दिवस लेकरं राहिली आणि अचानकच एकदमच गेली का नाही लय बोर होऊन जातं, आहे का नाही? तर चला, आणि स्पेशली तायडीला एवढं सांगायचंय, म्हणजे माझ्या बहिणीला मी तायडी म्हणते बरं का. कोण कोण तायडी म्हणते आपल्या आपल्या मोठ्या बहिणीला मला कमेंट करून सांगा. <laughs> ढोले म्हणजे ही चेष्टा मस्करी आमच्या दोघीची चालती बरं का, बहिणी बहिणीचं प्रेम आहे त्याच्यामुळे मी ढोले ढोले म्हणत असते. आणि आमचे भाऊजी काय म्हणतात माहिती आहे तिला, ओ वहिनी. <laughs> ओ वहिनी म्हणतात, वहिनी मला पण वहिनी आणि तिला पण वहिनीच म्हणते, चेष्टा मस्करी, कारण सख्या आत्याच्या मुलाच्या घरी दिलेलं आहे तिला, त्याच्यामुळं चालतं एवढं तेवढं आमचं. तर माझ्या मोठ्या बहिणीला तिचे यूट्यूबचे सबस्क्रायबर दहा हजार पूर्ण झाल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन. अशीच आनंदी राहा, खुश राहा, छान छान व्हिडिओ काढत राहा आणि अशीच प्रगती करत राहा, हा माझा तुला आशीर्वाद आहे, बरोबर आहे का? <laughs> आणि पार्टी द्यायला विसरू नको, आशीर्वाद दिलाय म्हणून. काय लय नाटकं करायची नाही ती ढोले, समजलं का तुला? हा, नाहीतर परत म्हण देणार नाही. कशी देत नाही ती बघते ना घरी आल्यानंतर ना तिथं. चला, व्हिडिओ पण चांगले पळायला लागलेत बरं का तिचे, छान पळायला लागलेत व्हिडिओ. फक्त तुम्ही सपोर्ट करा. ती पण चांगले चांगले शेतातले वगैरे आता नवरा बायको चांगले व्हिडिओ काढायला लागले ती, बरं वाटते आता. आता मी जाते मध्ये, आता माझा आणि भाऊजींचा एक व्हिडिओ काढते आता वेगळं काहीतरी बरं का त्याच्यामध्ये. पण कॉमेडी हाय नाही मला माहिती नाही, पण ब्लॉगिंग चालू राहील असं. तर चला आता पार्टी राहिले लक्षात ठेवायचं बरं का. ए ढोले लक्षात ठेव, समजलं का? फक्त तिचं ते जर कोणाला माहिती असेल ना ते पिनची प्रोसेस कशी करायची काय करायची, त्याचा ऑप्शनच येईना झाले. जर कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. कारण असं नाही की भैयानं आमच्या बघितलं नाही, भैयानं पण बघितलेलंच आहे, फक्त त्याला पण काही म्हणजे असं जमेना, त्यांना पण युट्यूबवरूनच बघून केलेलं होतं स्टार्टिंगला. आता खूप दिवस झाले आता लक्षात नाहीये, तेवढं मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी पण बघेल जरा काय करायचं काय नाही ते. आणखीन एकदा माझ्या मोठ्या बहिणीला कॉंग्रॅच्युलेशन, अशीच पुढे जा, अशीच प्रगती करत राहा. ओके, चला मग आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.